महायुती सरकारनं राज्यातील शिक्षण धोरणातील शाळेच्या अभ्यासक्रमात हिंदी सक्तीचा निर्णय घेतलाय. मात्र हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी रणशिंग फुंकलंय. आता ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी एक ट्विट करत दोन्ही भाऊ एकत्र येतील असं सूतोवाच केलं. राऊतांनी ट्विटमध्ये लिहिलंय की महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात एकच आणि एकत्रित मोर्चा निघेल. ठाकरे ब्रँड is brand असं लिहित त्यांनी ठाकरे बंधू एकत्र येण्याचे संकेत दिले. काल 26 जूनला हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधूंनी स्वतंत्र पत्रकार परिषद घेतल्या. राज ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं आणि 6 जुलै मोर्चाची तारीख जाहीर केली. पण नंतर काही वेळाने हा मोर्चा आता 5 जुलैला होणार असं सांगण्यात आलं. आता या मोर्चात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसणार आहेत. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनाच्या चर्चा सुरू असतानाच आता हिंदी सक्तीच्या विरोधात काढलेल्या मोर्चात आता दोन्ही बंधू एकत्र येतील. याआधी 2021मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमात दोन्ही बंधू एकत्र दिसले होते. तसेच मध्यंतरीही ठाकरे बंधू एकत्र दिसले होते, पण त्यांचा तो खाजगी कार्यक्रम होता. पण आता मराठी माणसासाठी दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी चर्चा सुरू असतानाच Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे 2021 नंतर आता पहिल्यांदाच एका राजकीय कार्यक्रमात एकत्र दिसणार आहेत. Bureau report, Mumbai Tak.